पब्लिक ट्रान्सपोर्ट. सध्या आपण पब्लिक ट्रान्सपोर्टबद्दल बोलतो. जसं की मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला बसबद्दल सांगितलं, तर या व्हिडिओत आपण आपल्या सगळ्यांच्या जवळ असलेल्या एका पब्लिक ट्रान्सपोर्टबद्दल बोलणार आहोत. म्हणजे रिक्षा, ऑटो असं म्हटलं की आपोआप जे रिक्षावाले थांबतात ती म्हणजे रिक्षा. खरं तर कसं आहे, कोल्हापुरात आपल्याला इकडून इकडच्या अगदी कोपऱ्यावरच्या ठिकाणी जायचं असेल किंवा चालायचा कंटाळा आला असेल, पावसाळ्यात चिक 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 नको असेल, तर आपण सरळ रिक्षाला हाक मारतो आणि रिक्षावाले येऊन आपल्याला घेऊन जातात. हां, पण काही काही ठिकाणी म्हणजे मुंबईतल्या काही काही ठिकाणी जिथे रिक्षा आहेत त्या ठिकाणी रिक्षावाल्यांना बोलवलं की काही ठराविक वेळेनंतर रिक्षावाले चक्क नाही म्हणतात. अहो, ह्याचा अनुभव मला चांगला आहे. यशवंतराव चव्हाणचा प्रयोग झाल्यानंतर मी तिकडनं बाहेर येत होते. आम्हाला जायचं होतं चर्चगेटला. चर्चगेटवरनं आम्ही जाणार होतो व्हाया डोंबिवली किंवा एक मध्ये कुठेतरी स्टॉप घ्यायचा, ट्रेन पकडायची आणि तिकडनं डोंबिवलीला जायचं, असा विचार होता. चार पाच रिक्षावाले तोंडावर नाही म्हणून गेले. मला असं झालं की काय नाही म्हणतायत हे, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. आणि मी ज्या वेळेला हे आईला किंवा मावशीला विचारलं त्यावेळी मला त्या दोघींनी असं उत्तर दिलं की आता त्यांना तेवढ्या लांबचं भाडं परवडत नाही किंवा लांबपेक्षा त्यांना तेवढ्या जवळ सोडायला नको असतं, त्यामुळे ते नाही म्हणतात. हां, पण जिथे रिक्षा नाही आहेत तिथे कॅब्सही असतात. हं, म्हणजे हो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मुंबईत रिक्षा नाही आहेत का? आहेत, ठराविक ठिकाणी आहेत, पण काही काही ठिकाणी नाही आहेत. म्हणजे दादर माटुंग्याला मी जेव्हा गेलेले तेव्हा दादर माटुंग्यात रिक्षा तुम्हाला दिसणार नाही, सगळ्या taxi, A C or without A C. So तो भाग जाऊ दे. पण कोल्हापुरातही काही काही वेळेला रिक्षावाले नाही म्हणतात हं. अगदी असं नाही आहे की कोल्हापुरात गेलो आणि होय म्हटले, असं काही नाही आहे. कोल्हापुरातही रिक्षावाले नाही म्हणतात. हां, पण क्वचित अशी वेळ येते की नाही म्हणतात. पण तुम्ही रात्री कधीतरी उशिरा आलात, एक दीड दोन वाजता कोल्हापुरात आलात रेल्वे स्टेशनवर, तिकडनं तुम्ही रिक्षाला हाक मारली की रिक्षावाले सुखरूप सोडतात. म्हणजे एखादा पत्ता सांगा की असं असं आम्हाला या या ठिकाणी जायचं, ते तुम्हाला अगदी दारात नेऊन सोडतात. फक्त घरी जायचा अवकाश तुमचा असतो. एवढंच कशाला, अगदी घराच्या दारात सोडा म्हटलं तरी घराच्या दारात ते सोडतात. त्यामुळे कोल्हापुरातले तसं बघायला गेलं तर बरेचशी लोकं हेल्पफुल आहेत. तर रिक्षा म्हटलं की तीन चाक, आपल्याला तीन चाकी आठवते, बरोबर? रिक्षात बसायचं, त्यांना पत्ता सांगायचा, ते आपल्याला मीटरप्रमाणे रूटनी आहे त्या व्यवस्थित देऊन सोडतात. मीटरप्रमाणे नाही म्हटलं की थोडंफार ते वर खाली पैशांमध्ये करतात, पण तितकं चालतं ना बॉस. कारण आपण असे तसे पैसे कितीतरी वेळेला खर्च करतो, शॉपिंगवर असेल, खाण्यावर असेल किंवा बाहेरच्या कुठल्याही चैनीच्या गोष्टीवर असेल. मग रिक्षावाल्यांना किंवा भाजीवाल्यांना द्यायला आपण एवढी गिचगिच का करतो, बरोबर आहे ना?
कधी कधी वयस्कर माणसं संध्याकाळी बाहेर पडतात, एक वेळा चालत जातात, येताना रिक्षाने येतात, भाजी घेऊन येतात किंवा काहीतरी कुठेतरी जवळच्या जवळ जाऊन येत असतात. मग पावसाळ्याच्या वेळी आपल्याला गाडी काढायची नसली, रेनकोट घालायचा कंटाळा आलेला असला, छत्री घेऊन जायचा कंटाळा आलेला असला की एक उत्तम उपाय म्हणजे रिक्षा. रिक्षाला हाक मारली की रिक्षावाले बिचारे आपल्याला आपण सांगू त्या ठिकाणी नेऊन सोडतात, तिकडनं नवीन भाडं घेतात, तिकडनं परत जातात. कधी कधी शाळेची रिक्षा असते. अरे हां, शाळेच्या रिक्षावरून मला एक किस्सा आठवला. मी शाळेत असताना रिक्षा मामांसोबत जायचे. म्हणजे रिक्षा मामा अगदी वेळेत दारात येऊन थांबायचे, एक सेकंद पुढं मागं नाही, अगदी परफेक्ट टाईम. हां, म्हणजे अकरा ते पाच सोमवार ते शुक्रवार शाळा असायची तेव्हा माझं अगदी व्यवस्थित आवरायचं. किंबहुना मीच कधी कधी जाऊन वेळेत थांबायचे, पाच मिनटं आधीच जाऊन थांबायचे. पण शनिवारी मात्र मला नेहमी उठायला उशीर व्हायचा. मामा आपले खाली येऊन पॉ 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 करून ओरडतात आणि मी आपले आवरत बसले. मग कधी कधी मामांना तसंच जाऊ द्यायचं आणि मग बाबा सोडायला यायचे, मग उशीर व्हायचा. मग दर शनिवारी शाळेतल्या रांगेत बाहेर मी उभी असायचे शिक्षा करायला. काय करणार, प्रश्नच एवढा मोठा होता. सकाळी उठायची सवयच नव्हती, त्यानंतर आपोआप सवय लागायला लागली. पण त्यावेळी तर रिक्षातनं जाण्याची जी मजा असते ना आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, म्हणजे शाळेच्या काळात, ती खूप वेगळी आहे. आणि इतर वेळेस आपण कुठेतरी गडबडीत जायचं असतं तर कधी कधी हाच प्रसंग बघा ना, मी गाडी सर्व्हिसिंगला टाकायला जाते, माझी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर. जाताना गाडी सर्व्हिसिंगला टाकली, येताना येणार कसं? बरं, अंतर काही फार जवळ नसतं असं जायचं म्हटलं तरी, नाही म्हटलं तरी एक साधारण पंधरा वीस मिनटं वॉकिंग डिस्टन्स घ्या किंवा अर्धा तास वॉकिंग डिस्टन्स घ्या. मग अशा वेळी रिक्षा पकडली की रिक्षावाल्यांना घराच्या दारात आणून सोडायचं. अहो, एकदा तर काय किस्सा झाला माहिती आहे का, मी गाडी सर्व्हिसिंगला टाकली, नेहमीप्रमाणे गाडी तिथं सोडली आणि मी परत यायचं म्हणून रिक्षा पकडली. रिक्षात बसले, सगळं सगळं झालं आणि मला नंतर आठवलं रिक्षात बसलो, अरे आपल्याकडे पैसेच नाही आहेत, मग काय करायचं? मी खूप पॅनिक झाले, मला काही सुचेना. मग काय म्हटलं म्हटलं अरे हां, आपण तसंही घराच्या इथंच उतरणार आहोत, त्यांना एक मिनटं थांबायला सांगूया, घरी जाऊया, पैसे घेऊया. आणि मग घरी गेलो, पैसे दिल्यानंतर मला आठवलं की किती वेंधळी आहे मी, मला इतकंही साधं आठवत नाही. नाही पण होतं हं असं कधी कधी. हां, पण मीटर वाईज नेलं की रिक्षावाले व्यवस्थित नेतात. आणि आवाच्या सव्वा पैसे कोल्हापुरात घेण्याची प्रथा नाही आहे बाबा रिक्षावाल्यांची, ते प्रॉपर घेतात. पण मला एक आश्चर्य वाटतं कधी कधी जेव्हा भारत बंद, कोल्हापूर बंद किंवा जेव्हा काहीतरी बंद असतं किंवा कुठेतरी आंदोलन असतात, त्यावेळेला रिक्षावाले एकही दिसत नाही किंवा रिक्षावाल्यांचा संप असतो त्यावेळी एकही रिक्षा आजूबाजूला दिसत नाही. असं कसं काय होतं? म्हणजे त्यांना ही बातमी कोण सांगतं की उद्या कोल्हापूर बंद आहे, तुमचा स्ट्राईक आहे, तुम्ही यायचं नाही, अजिबात दिसायचं नाही. मला हेच समजत नाही की त्यांना आजूबाजूला या सगळ्या गोष्टी कुठून कळतात. त्यांचं एक युनियन असतं I think, हो ना?
एनिवेज, तर रिक्षा खड्ड्यात गेली की बाप रे काय दाण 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 उडते. आणि असं म्हणतात की रस्त्यावरनं जाताना आपण गाडीतनं जात असू तर रिक्षावाल्यांच्या नादी लागायचं नाही, आमचा नाद करायचा नाही. पण शेवटी भांडणं ही होतातच, त्यामुळे रिक्षावाल्यांच्या नादी कधीही लागू नका. आणि अजून एक गोष्ट, एकदा मला आठवतंय, मला बरं नव्हतं काहीतरी आणि मी शाळेतनं येत होते का कुठून तरी येत होते आणि येताना काहीतरी झालं आणि खड्ड्यात रिक्षा गेली. मला इतका त्रास झाला त्यावेळी. मग मी रिक्षावाल्यांना काय सांगितलं पुढच्या वेळी बसताना, जेव्हा मला बरं नव्हतं आणि मी रिक्षाने कधीतरी यायची वेळ यायची तेव्हा, की हे बघ बाबा, मला इतकं हळू ने, इतकं हळू ने की सपोज मी प्रेग्नंट आहे. मग असं म्हणलं तो रिक्षावाला हसायला लागला आणि त्यांनी मला व्यवस्थित खड्डे वगैरे बघून चुकवून व्यवस्थित घेऊन आला. थोडक्यात काय, तर जितके रिक्षावाले आपल्याशी वादावादी करण्यात पुढे असतात तसेच ते आपल्याला माणुसकी म्हणून आपल्याला जिथे गरज आहे तिथे सोडतही असतात. आणि मला रिक्षाचा प्रवास मात्र जाम आवडतो. कधी कधी कंटाळा आला, गाडी काढायचा अगदीच वीट आला असेल तर मी सरळ रिक्षातनं जाते. मस्तपैकी जेवढे ते मीटरप्रमाणे सांगतील तेवढे पैसे द्यायचे आणि छान प्रवास करायचा. तर तुम्ही रिक्षाने प्रवास करता का? तुम्हाला आवडतो का? तुमचे काय काय किस्से आहेत, तुमचे काय काय अनुभव आहेत? मग रिक्षाने जाणं तुम्हाला बेटर वाटतं का नाही त्याच्यापेक्षा टू व्हीलर परवडली किंवा फोर व्हीलर परवडली असं वाटतं, हे तुम्ही मला सांगा. बाकी रिक्षा है तो सब कुछ है. Bye bye.